महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होऊन कैक दिवस उलटले. महायुतीला भरभरून मताधिक्य मिळालं तर महाविकास आघाडीची भली मोठी पिछेहाट झाली. असं असलं तरी राज्यातील सत्ता स्थापनेचा तिढा गुंतागुंतीचा बनत होता. राज्याच्या मुख्यमंत्रीपदी कोण विराजमान होणार, गृह खातं आणि इतर पालकमंत्रीपद कोणाकडे जाणार, मंत्रिमंडळ वाटपामध्ये कोणत्या पक्षाला झुकतं माप दिलं जाणार या विषयाचे फक्त तर्कवितर्क सध्या लावले जात होते. आता या चर्चांना फुलस्टॉप लागला असून महाराष्ट्रात Devendra fadnavis यांच्याकडे पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाची जबाबदारी देण्यात येणार आहे. भाजप विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत त्यांच्या नावावर एकमत झालं. कधी मराठा तर कधी ओबीसी प्रवर्गातील नेत्याला मुख्यमंत्री बनवण्याची शक्यता वर्तवली जात असताना Devendra fadnavis यांच्यावर शिक्कामोर्तब कसं झालं? फडणवीसांच्या जमेच्या बाजू कोणत्या आहेत आणि कोणते दहा कारण आहेत ज्या कारणांमुळे भाजपाला फडणवीसांनाच मुख्यमंत्री करावं लागलं, तेच या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. मंडळी, महाराष्ट्रात Devendra fadnavis यांच्याकडे पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. भाजप विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत त्यांच्या नावावर एकमत झाल्यानंतर ते आता तिसऱ्यांदा आज पाच डिसेंबर रोजी मुंबईत आझाद मैदानावर सायंकाळी साडेपाच वाजता मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. याआधी भाजपकडून यावेळी मराठा किंवा ओबीसी प्रवर्गातील नेत्याला मुख्यमंत्री बनवण्याची शक्यता वर्तवली जात असली तरी फडणवीस यांचे नाव घेऊन पक्षाने सामान्य वर्गाला स्पष्ट संदेश दिला आहे. मात्र आता भाजपने Devendra fadnavis यांनाच मुख्यमंत्री का केलं असेल तर यातलं पहिलं कारण म्हणजे Devendra fadnavis हे प्रस्थापित आणि अनुभवी नेते. Devendra fadnavis हे महाराष्ट्राच्या राजकारणातील अनुभवी आणि प्रस्थापित नेते आहेत. सहा वेळा आमदार राहिलेल्या फडणवीस यांनी सरकार आणि संघटना या दोन्ही ठिकाणी उत्कृष्ट काम केलं आहे. त्यांच्या नेतृत्वात प्रादेशिक क्षत्रपांना वश करून प्रत्येक विभागात प्रवेश करण्याची क्षमता आहे, जो भाजपासाठी नवीन चेहरा निवडण्यापेक्षा सुरक्षित पर्याय ठरला. दुसरं कारण म्हणजे Devendra fadnavis यांना माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदाचा अनुभव आहे. फडणवीस दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत मुख्यमंत्री होते आणि दोन हजार बावीस पर्यंत ते उपमुख्यमंत्री म्हणून कार्यरत होते. ते सलग सहा वेळा नागपूर दक्षिण पश्चिम मधून आमदार झाले होते. याआधी ते नागपूर महापालिकेचे महापौरही होते. तिसरं कारण म्हणजे Devendra fadnavis यांची दोन हजार एकोणीसची राजकीय कसोटी. दोन हजार एकोणीसच्या महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीनंतर उद्धव ठाकरेंनी एनडीए सोडून महाविकास आघाडीची स्थापना केली, तेव्हा फडणवीस यांनी भाजपाला जोरदार पाठिंबा दिला. मुख्यमंत्री पदाबाबत भाजपाने ठाकरे यांना कोणतेही आश्वासन दिले नसल्याचं त्यांनी सिद्ध केलं. पुढचं कारण म्हणजे Devendra fadnavis यांची विरोधकांची ठाम भूमिका. विरोधी पक्षनेते या नात्यानं फडणवीस यांनी भ्रष्टाचार आणि कोरोनाच्या काळातील अनियमिततेवरून उद्धव ठाकरेंविरोधात आघाडी उघडली. त्यामुळं त्यांना राज्यातील भाजपाचा सर्वत्र मान्यताप्राप्त नेता म्हणून ओळख निर्माण झाली. पाचवं कारण म्हणजे शिवसेनेत फूट पडून नवे सरकार स्थापन. दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत फूट पडल्यानंतर Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखाली एनडीएचं सरकार स्थापन झालं. आमदारांना एकसंघ ठेवण्यात आणि सरकार स्थापन करण्यात फडणवीस यांनी महत्त्वाची भूमिका घेतली होती. उपमुख्यमंत्री पदाचा निर्णय त्यांनी सहज स्वीकारला. सहावं कारण म्हणजे स्थिरता राखणं. दोन हजार बावीसच्या नवीन सरकारमध्ये भाजपाच्या कोट्यातून दहा मंत्री करण्यात आले. फडणवीस यांनी भाजपाच्या आमदारांना एकनिष्ठ ठेवून Eknath Shinde यांच्यासोबत यशस्वीपणे सरकार चालवले. सातवं कारण म्हणजे ajit Pawar गटाचा एनडीए मध्ये प्रवेश. फडणवीस यांनी जुलै दोन हजार तेवीस मध्ये ajit Pawar गटातील बेचाळीस आमदारांना एनडीए मध्ये समावेश करून त्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळवून देण्यासाठी सत्ता वाटपाचा फॉर्म्युला तयार केला. यामध्ये भाजपाने आपली सहा आणि शिंदे गटानं पाच मंत्रिपदं सोडली. पुढचं कारण म्हणजे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीतील पराभव आणि रणनीती बदल. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपाला पराभव पत्करावा लागला. तेव्हा पक्षाला केवळ नऊ जागा जिंकता आल्या. मात्र विधानसभा निवडणुकीपूर्वी जनतेचा पाठिंबा मिळालेल्या लाडकी बहीण सारख्या योजना आणून सरकारनं आपली रणनीती बदलली, त्यामुळंच हे यश मिळालं. नवं कारण म्हणजे प्रादेशिक आणि जातीय समीकरणांचे निराकरण. महाराष्ट्राच्या राजकारणात मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षणवाद आणि जागा वाटपाचे आव्हान फडणवीस यांच्यासह महायुतीच्या नेत्यांनी सोडवलं. त्यामुळे एनडीए मध्ये समन्वय निर्माण झाला आणि निवडणुकीत महायुतीला एकतर्फी विजय मिळवला. यातले आता दहावे आणि शेवटचे कारण म्हणजे महाविकास आघाडीचा पराभव. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला अर्धशतकही पूर्ण करता आलं नाही. फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुतीनं जातीय आणि प्रादेशिक समीकरण सांभाळत विरोधकांना दारुण पराभव दिला. फडणवीस यांचा अनुभव आणि नेतृत्व क्षमता महाराष्ट्रात भाजपाला स्थैर्य आणि ताकद देण्याचं आश्वासन देते. पक्षाला स्थिर सरकार ठेवण्यासाठी विश्वासू आणि निर्णय क्षमता असलेला नेता महाराष्ट्रासारख्या राज्यात मुख्यमंत्री म्हणून पाहिजेत आणि हे कार्य निश्चितच Devendra fadnavis यशस्वीपणे पार पाडतीलच. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आमच्या Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.